नमस्कार प्रेक्षकांनो, तुला जपणार आहे या मालिकेच्या उद्याच्या जबरदस्त भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इकडे मंजिरी स्वतःशीच बोलू लागत असते. मंजिरी म्हणते, मीरा, मी इथली वजीर आहे वजीर. अवघ्या 24 तासाच्या आत तुला मी मेंटल हॉस्पिटलमध्ये पाठवून देईल. मी तुला अजिबातच सोडणार नाही. मी तुझा प्लॅन मी काही एक यशस्वी होऊ देणार नाही. मी तुला आता हॉस्पिटलमध्ये पाठवूनच देईल. तू घरच्यांना किती समजवायचा प्रयत्न कर, अंबिका तुझ्याशी बोलते, पण मी ते गोष्टीचं सत्य कधीच घरच्यांना पटवून देणार नाही. आता मी काय करते ना ते बघच. असं म्हणून मंजिरीला फारच आनंद झालेला राहतो. मंजिरी फारच खुश झालेली राहते. आता मंजिरी प्रेक्षकांनो असं काही एक करणार राहते ना, त्याच्याने मीरा डायरेक्टच मेंटल हॉस्पिटलमध्ये चालली जाते. मीरा स्वतःहूनच तयार होणार राहते. मीरा म्हणते स्वतःहून, मी मेंटल हॉस्पिटलमध्ये जायला तयार आहे. आता मंजिरी नवीन एक चाल खेळलेली राहते. मंजिरीची ती कोणती चाल आहे हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे, कारण की त्या चालनी आता मीरा स्वतःहूनच तयार होते हॉस्पिटलमध्ये जाण्याकरता. मीरा म्हणते, मी हॉस्पिटलमध्ये जाण्याकरता तयार आहे. तेवढ्यात तिथून मागून नर्मदा पण म्हणते, नर्मदा म्हणते, तू भले हॉस्पिटलमध्ये जाण्याकरता तयार झाली असशील, पण वेदाचं काय? तू वेदाच्या मनामध्ये इतकं विष कालवलंय त्याचं काय? वेदा तर अजिबातच तुला जाऊ देणार नाही. वेदा म्हणेल, तू गेली तर मी पण तुझ्याबरोबर जाईल. वेदा फारच हट्ट करेल, तर तेव्हा तू त्याच्याबरोबर काय करशील बरं? तेवढ्यात मीरा पण बोलते, मी वेदाला समजवते, तुम्ही अजिबातच टेन्शन घेऊ नका. त्याच्याने अंबिकाला फारच असं वाईट वाटलेलं राहतं, कारण की अंबिकाला माहिती राहतं हे सगळे वेदाच्या जीवावरती उठलेले आणि आता मीरा पण इथून चालली जाईल. आता अथर्व आणि दादासाहेब पण नाहीये घरी. आता वेदाची काळजी घ्यायला इथे दुसरं कोणी नाहीये. आता अंबिका पण म्हणणार राहते मीराला, मीरा तू प्लीज जाऊ नको, वेदाची काळजी घ्यायला पण कोणीच लोक नाहीये इथे. आता सगळं अंबिका पण मीराला म्हणणार राहते. पण मीरा कसली काय ऐकते? मीरा काही पण एक ऐकणार नाही, कारण मंजिरीच्या प्लॅन आता यशस्वी होईल का? मीरा हॉस्पिटलमध्ये जाईल? कारण मीरा हॉस्पिटलमध्ये गेल्यावरती अथर्वला कळल्यावरती काय होईल हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे. कारण की अथर्व जेव्हा बाहेर गेला होता तेव्हा अथर्व पण म्हटला होता, अजिबातच आता ह्या विषयावरती कोणी काही एक बोलायचं नाही, मी जेव्हा येईल ना तेव्हाच आपण या विषयावरती बोलू. पण अथर्वला कळल्यावरती मीरा मेंटल हॉस्पिटलमध्ये गेली, ते पण अथर्व पुढे काय करेल हे पाहणं फार इंटरेस्टिंग असणार आहे. कारण की अथर्व आता मंजिरीच्या विरोधात काही निर्णय घेईल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. कारण की आता अथर्व असं काही एक करणार राहतो ना, त्याच्याने तो मंजिरीचे चांगलेच धाबे आणणार राहतो. कारण की अथर्व बोलला होता तुम्ही असं सगळं काही एक करायचं आणि अथर्व ज्या घरी आल्यावरती अथर्वला कळणार आहे जेव्हा मीरा डायरेक्ट मेंटल हॉस्पिटलमध्ये गेली, कारण की अथर्वचा मीराच्या बोलण्यावरती विश्वास असतो पटलेला राहतो. कारण की अथर्व पण म्हटला राहतो की मीरा तू काही एक बोलते त्याच्यावर माझा विश्वास आहे. आणि जेव्हा अथर्वला कळेल तिला मेंटल हॉस्पिटलमध्ये पाठवलंय, आता अथर्व डायरेक्ट मंजिरीला म्हणणार राहतो. अथर्व म्हणतो मंजिरीला तुला काय गरज होती बरं तुला मेंटल हॉस्पिटलमध्ये पाठवायची? मला तिच्या बोलण्यावरती विश्वास होता, मला एक वेळेस तिचं बोलणं ऐकून घ्यायचं राहतं. कारण की आता वेदाला पण कळल्यावरती मीरा अंबिकाशी बोलते, तर वेदा पुढे काय करेल हे पण पाहणं फारच रंजक ठरणार आहे. कारण की वेदा म्हणणार आहे तू माझी आणि माझ्या आईची भेट घडवून आण, तर त्याच्यावरती मीरा तिची भेट घडवून आणू शकेल का नाही? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या मालिकेमध्ये असेच नवनवीन अपडेट व नवनवीन ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या ह्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.